मजबूत चमकदार केस, तजेलदार चेहरा असे हजारो फायदे असणारा हा बहुगुणी आवळा असाच खाल्ला जात नाही. त्यामुळे आज आपण आवळा मुरंबा बनवणार आहोत. हा मुरंबा बनवण्यासाठी दोन किलो आवळे वीस ते पंचवीस मिनिटं मीडियम फ्लेमवरती वाफवून घेतले आणि एक तास फॅन खाली सुकवून घेऊन यातील बिया काढून घेतल्या. त्यानंतर दोन किलो आवळ्यासाठी एका कढईमध्ये सोळाशे ग्रॅम खिसलेला गूळ, दोनशे ग्रॅम साखर आणि यामध्ये वाफवून घेतलेल्या आवळ्याच्या पाकळ्या ॲड केल्या आणि झाकण लावून मंद गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटं ठेवून दिलं. तर आवळ्यातील मॉइश्चरमुळे गुळाचा पाक तयार झाला. आता यामध्ये मुरंबा टिकण्यासाठी आणि टेस्टसाठी दालचिनी, कुटलेली वेलची आणि अर्धा चमचा काळं मीठ ॲड केलं आणि जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिट गुळाच्या पाकामध्ये आवळा चांगला शिजवून घेतला. आवळा चांगला थंड झाल्यानंतर यावरती झाकण लावून दोन दिवस मुरण्यासाठी ठेवला. डिटेल परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या त्रिकोणी बटनावर क्लिक करा. Thank you, bye.